पीडित कुष्ठरोगी गहिनामाईला न्याय मिळवून देण्यासाठी बंडू काकांनी काढला मोर्चा. बंडू काकांनी तहसीलदारांना दिला 7 दिवसाचा अल्टिमेटम. कुष्ठरोगी मातेची न्यायाची प्रतीक्षा संपत आली. 12 बलुतेदार व तमाम सामाजिक संघटनांच्या वतीने मुंहतोड उत्तर दिलं जाईल. निखिल पवार.
मी पहिली मागणी आपल्या समोर ठेवतो. माननीय राज्यसभेचं विधेयक बिल क्रमांक 22/2021 नुसार कुष्ठरोगी अपंग बांधवांना निवासासाठी शासकीय जागा किंवा गावठाण जागा त्या जागेवर तात्काळ जागा त्यांना निवाऱ्यासाठी उपलब्ध करून देणे अशी शासनाची तरतूद आहे. आणि त्या तरतुदीच्या अधिकारामध्ये तुम्ही एवढ्या 5 दिवसामध्ये 7 दिवसामध्ये आम्हाला तुमच्याच शुभ हस्ते या बाबा आमटेंनी एवढी मोठी सेवा केली, तुम्हीच तालुक्याचे मायबाप म्हणून तेवढा तुम्ही नारळ वाढवून ती जागा आम्हाला देण्याचं करावं. जर 7 दिवसामध्ये आम्हाला जागा निश्चित झाली नाही तर या कुष्ठरोगी मायला शेवट जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी या ठिकाणी 12 बलुतेदार मित्र मंडळाच्या माध्यमातून ठिय्या आंदोलन इथेच मुक्काम करेन.
नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
बंडू काका तुम आगे बढ़ो. आदिवासी कुष्ठरोगी वृद्ध मातेस न्याय. वृद्ध मातेचा द्वेष करणाऱ्या नीच प्रवृत्तींना शिक्षा. कुष्ठरोगी वृद्ध मातेला राहायला जागा.
आदिवासी कुष्ठरोगी वृद्ध मातेस न्याय. कुष्ठरोगी पीडित मातेस हिनवणाऱ्या नीच प्रवृत्तीला शिक्षा. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. वृद्ध आदिवासी कुष्ठरोगी पीडित मातेस हिनवणाऱ्या नीच प्रवृत्तींना शिक्षा.
12 बलुतेदार मित्र मंडळाचा.
जो मोर्चा निघाला आहे याची अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी, कारण एका वृद्ध आदिवासी महिलेस त्यांना कुष्ठरोग झालेला आहे आणि त्यांना वाईट टाकण्याचं आणि त्यांच्यावर बहिष्कार टाकण्याचं काम तिथल्या काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी केलेलं आहे. या मातेला न्याय मिळाला पाहिजे आणि ज्यांनी अन्याय केला आणि त्यांना घर बांधण्यासाठी जागा देत नाही अशा लोकांची जी अतिक्रमणची जागा आहे ती जप्त करून या आदिवासी बांधवांना ते घर बांधण्यासाठी ती जागा द्यावी. एक लक्षात असू द्या, आज malegaon तालुक्यामध्ये आम्हाला असं वाटत होतं काकासाहेब की तालुक्याला आता कोणी वालीच राहिला नाही, परंतु आज नक्की एवढं सिद्ध झालं काकांच्या रूपाने एक नवीन चांगलं नेतृत्व आणि तालुक्याला एक पालक, मालक आणि कोणतरी दाता मिळालेला आहे.
एका वृद्ध दाम्पत्याला त्रास देण्याच्या भूमिकेतून आणि कुठेतरी राजकारणाच्या भूमिकेतून जर या गोष्टीला विरोध करत असतील तर ते कुठेतरी प्रशासनाच्या, एकूण न्यायव्यवस्थेच्या आणि संविधानाच्या विरोधातलं पाऊल आहे आणि त्या पावलाला आपण वेळीच आवर घातला नाही तर 12 बलुतेदार मित्रमंडळाच्या वतीने आणि malegaon तालुक्यातल्या तमाम सामाजिक संघटनांच्या वतीने याला मुंहतोड उत्तर दिलं जाईल आणि त्यावेळेच्या परिस्थितीला सर्वस्वी प्रशासन जबाबदार आहे. जर शासनाचा प्रतिनिधी malegaon तालुक्यात आहे, शासनात बसलेला प्रतिनिधी malegaon तालुक्यात आहे आणि malegaon तालुक्याचे लोकप्रतिनिधी जर शासनात आहेत आणि शासनाने कायदा करून कुष्ठरोग्यांना अतिशय सन्मानपूर्वक वागणूक देण्याचा जर आदेश दिलेला आहे, असं असेल तर ग्रामपंचायत वळवाडे हद्दीमध्ये जर कुष्ठरोग्यांवर एका जंगलात राहण्याची वेळ आली असेल, 5 वर्ष जर त्यांना वाईट टाकलं असेल तर त्यावेळेस प्रशासन काय करतं हा प्रश्न malegaon तालुक्याच्या जनतेच्या वतीने शासनाला विचारू इच्छितो. हा सामाजिक बहिष्काराचा विषय आहे. यासाठी सन्माननीय तहसीलदार महोदय, सन्माननीय प्रांत साहेब, सन्माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब, त्याचबरोबर वडनेर खाकुर्डीचे पोलीस अधिकारी साहेब यांनी याची गंभीर दखल घेऊन त्या ग्रामपंचायतीवर त्या ठिकाणी विरोध करणाऱ्यांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्याची आवश्यकता होती, ती का केली गेली नाही? जर ती कारवाई केली गेली असती तर आज या ठिकाणी हा छोटेखानी मोर्चा आणण्याची वेळ आली नसती.
ग्रामसभा झाली, 1500 लोकवस्तीचं गाव मोजून तिथे 34-35 लोक आले. गावाचा सुद्धा विरोध नाही. त्या विरोधामध्ये तर याच्या वडिलांचं नाव, हे सगळे नाव तिथे त्याच्यावर सह्या नाहीत, ते कागदपत्र आम्ही तुम्हाला देणार. अशा पद्धतीने निकृष्ट पद्धतीने विरोध करायचं काम केलं. दुसरे जे दोन विरोधक आहेत काका पुतणे, ते मळ्यामध्ये राहतात. आणि विशेष म्हणजे आदिवासींना त्यांच्या जागेवर बांधू देत नाही. त्यांनी आदिवासी वस्तीमध्ये 20 गुंठे जागा अतिक्रमण केलेली. म्हणजे या माईला घर बांधू देत नाही आणि तू आदिवासी वस्तीमध्ये 20 गुंठे जागा तिथे बळकवून बसलेला आहे. आणि त्याच गावामध्ये आदिवासींना शासनाच्या घरकुलाच्या योजना येतात, त्या योजनांचा लाभ घेता येत नाही जागे अभावी, आणि तो 20 गुंठे जागा बळकवून बसला आणि तो या आदिवासी माईला विरोध करतो. माझी तुम्हाला आज या सगळ्या चॅनल यांच्या माध्यमातून विनंती आहे. काय नाव त्याचं? विजय धनंजय पाटील. 20 गुंठे जागा आहे साहेब, ही मागणी इथे तो बळकवून बसलेला आहे. आदिवासी या कुष्ठरोग्यांना राहायला जागा नाही, ती जागेची चौकशी करून ती खाली करा. जे बेघर आदिवासी आहेत त्या आदिवासी बापड्यांना ती जागा देणं करा. ही मागणी आमची या ठिकाणी पाहून मी पहिली मागणी आपल्या समोर ठेवतो. माननीय राज्यसभेचं राहू दे, राज्यसभेचं विधेयक बिल क्रमांक 22/2021 नुसार कुष्ठरोगी अपंग बांधवांना निवासासाठी शासकीय जागा किंवा गावठाण जागा त्या जागेवर तात्काळ जागा त्यांना निवाऱ्यासाठी उपलब्ध करून देणे अशी शासनाची तरतूद आहे. आणि त्या तरतुदीच्या अधिकारामध्ये तुम्ही एवढ्या 5 दिवसामध्ये 7 दिवसामध्ये आम्हाला तुमच्याच शुभ हस्ते या बाबा आमटेंनी एवढी मोठी सेवा केली, तुम्हीच तालुक्याचे मायबाप म्हणून तेवढा तुम्ही नारळ वाढवून ती जागा आम्हाला देण्याचं करावं. जर 7 दिवसामध्ये आम्हाला जागा निश्चित झाली नाही तर या कुष्ठरोगी मायला शेवट जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी या ठिकाणी 12 बलुतेदार मित्र मंडळाच्या माध्यमातून ठिय्या आंदोलन इथेच मुक्काम करेल. दुसरी मागणी, 2016च्या अपंग नागरिक हक्क कायद्याप्रमाणे कुष्ठरोग्यांना जर अपंगत्व आलं असेल, तिच्या हाताला अपंगत्व आलं 40% आणि 79% जर ती अपंग असेल तर तिला दरमहा 4700 रुपये तिच्या उपचारासाठी, औषध उपचारासाठी आणि जीवनमान जगण्यासाठी, उपजीविकेसाठी तरतूद आहे. म्हणून 4700 म्हणजे जवळपास 5000 रुपये दरमहा तिला लागू करावा. वास्तविक तिच्या हक्काचा 5 वर्षापासून ती वंचित आहे. मायबाप तुम्ही लवकर लक्ष घालून तिला न्याय देण्याचं काम करावं. त्यानंतर केंद्र शासनाच्या निधीमधून तिचा विमाही काढला जातो. म्हणजे कुष्ठरोगीची सेवा करणाऱ्या या दोन्ही दाम्पत्यांचा विमा आपण काढावा हेही या ठिकाणी नम्रपणाने करतो. दुसरी गोष्ट, NB 6 आणि NB PB 12 महिन्याचा उपचार पद्धत. जर यांना सुरुवातीला ज्या आरोग्य खात्याने जर व्यवस्थित उपचार केले असते तर ह्या मायवर ही दिवस आले नसते. तुम्ही जे आरोग्य खात्याचे कर्मचारी असतील, जे दोषी असतील त्यांची चौकशी करून त्यांच्यावर निलंबन करण्याचे अधिकार सुद्धा माननीय तहसीलदार साहेबांना आहे. ही सदृश दर्शनी परिस्थिती आहे, हे आपण सगळे या ठिकाणी बघावं. तिसरी गोष्ट, सगळ्यात महत्वाची मागणी आमची, भारतीय दंड विधान 1860च्या कलम 5 प्रमाणे कुष्ठरोगीला, आदिवासी भिल्ल कुष्ठरोगीला विरोध करणे, तिरस्कार करणे, द्वेष करणे, अपमान करणे, त्याला तुच्छ लेखणे अशा प्रवृत्तींचा नास्तिक जातीवादी इस्मांना तात्काळ संबंधितांवर दोषी कारवाई करण्याचे आदेश द्यावेत, सरकारी गुन्हा दाखल करावा अशी तरतूद कायद्यामध्ये आहे. त्या तरतुदीप्रमाणे तुम्ही गुन्हा दाखल करावा. त्याचे सदृश्य पुरावे जो ग्रामपंचायतचा ठराव देणार आहे तिथे त्यांनी विरोध नोंदवला आहे. वडनेर पोलीस स्टेशन मध्ये त्यांनी या भिलांना इथे राहू नको देऊ, काका तुला राजकारण करणं मराठासना विरोधात जास अमुक धमुक. अरे मी छत्रपती शिवाजी महाराजांचा पाईक आहे, मी जातपात करत नाही, मी सगळ्यांना सर्व धर्म समभाव वागणारा छत्रपतींचा पाईक. आणि काही ते सांगतात की बिलासना पोट खाल गया. मी अशा मातेच्या सेवा करायला 10 वेळेला माझ्या भिल्ल मातेच्या पोटाखाली जाईल, मला त्याचा सार्थ अभिमान आहे.
आणि म्हणून अशा प्रकारे हा 1860च्या कलमच्या 5 प्रमाणे या तिघांवर कारवाई त्वरित झाली पाहिजे. 3 महिने नॉन बेलेबल जामीनपात्र गुन्हा संबंधितांवर झाला पाहिजे. ही नम्र विनंती आजच्या प्रसंगी तुम्हाला करतो. त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही पोलीस स्टेशनच्या समोर आंदोलन करू, कारण याला PI Deshmukh साहेब साक्षीला आहेत, त्यांनी विरोध केलेला आहे, हे त्यांना माहित. तुमच्याकडे पण आम्ही 8-15 दिवसापूर्वी पत्र दिलेलं आहे, तुम्ही पोलीस केसच्या काहीतरी कोर्टाच्या कामकाजाच्या माध्यमातून मुंबईला होता. आणि म्हणून आणि त्यामध्ये एका भडव्याने जो विरोध करतो त्यांनी 5000 रुपये यांचं घरकुल आलेलं होतं, बरोबर आहे बाबा? 5000 त्यांचे 5000 रुपये घेतलेले, घरकुल आलेलं होतं का नव्हतं चौकशी करा. या अडाणी माणसाच्या त्या ठिकाणी त्यांना काही कळत नाही, त्यांच्या सह्या घेऊन हे करून पैसे काढून घेतले, प्लिंत सुद्धा झाली नाही. या कामाची चौकशी, शासनाची लूट येते. आणि अशा अडाणी माणसाला फसवणाऱ्याचा चौकशी करून 5000 रुपये खाल्लेले आणि बाकीच्याही पैशांचा त्यांनी डल्ला मारलेला आहे. शासनाचा पहिला हप्ता मिळालेला आहे राकेश, तो हप्ता कुठे गेला या माय बापांना विचारा, तुम्ही चौकशी करा आणि त्याच्यावर बी कारवाई करून त्याच्याकडनं ते वसूल करण्याची हे करा. आणि म्हणून सगळ्यात आणखी महत्वाची मागणी, जे दोन काका पुतणे यांना विरोध करतात, शिव्या देतात, हे रोग्याळ गावात आणणार नाहीत, येऊ देवाना नाहीत असे जाहीर बोलतात आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा करतात, त्यांनी त्या ठिकाणी 20 गुंठे जागा बळकवून ठेवलेली आहे. ती 20 गुंठे जागा त्वरित खाली करून जे निराधार आदिवासी आहेत त्या निराधार आदिवासींना द्यावा अशी नम्र विनंती तुम्हाला मी आजच्या प्रसंगी करतो. आणि म्हणून अनेक गोष्टी या ठिकाणी बोलण्यासारख्या आहेत, म्हणून मी या ठिकाणी नम्रपणाने सांगेन की एवढ्या 7 दिवसामध्ये तुम्ही आम्हाला जागा उपलब्ध करून द्यावी. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आम्ही दीपावलीच्या शुभ मुहूर्तावर रुग्णसेवक, रुग्णमित्र, रुग्णांचा संकटमोचन या महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण मंत्री नामदार सन्माननीय गिरीशजी महाजन साहेबांच्या नावाने, माणुसकीचा भाऊ गिरीश भाऊ यांच्या नावाने गिरीश संकुल आम्ही त्वरित यांना दीपावली निमित्ताने भेट देऊ अशा प्रकारचा आमचा मानस आहे, त्याला आपण आशीर्वाद द्यावा कायद्याच्या चौकटीमध्ये राहून ही नम्र विनंती करतो. आणि एकच सांगेल जाता जात, तुम्ही पैसा कितीही कमवला तो कमवलेला पैसा तुम्हाला पुढच्या जन्मात कामी येईल का नाही, पण तुम्ही जर पुण्य कमवलं, दान धर्म केला आणि गरिबाची सेवा केली तर ती तुम्हाला 2 पिढ्यांना कामात आल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी नम्रपणाने नमूद करतो. कधी कधी दत्तक घेताना ज्यांना मूलबाळ झालं नाही तर दत्तक घेतात. मी भाग्यवान आहे, स्वर्गीय बाबा आमटे असतील, सिंधुताई सपकाळ असतील, यांचा आदर्श जोपासत यांच्याकडनं प्रेरणा घेत तालुक्यातल्या 9-10 आदिवासी माय, दलित माय दत्तक आहेत 6-7, त्याच्यामध्ये आजपासून ही कुष्ठरोगी गैना माय बाबूलाल मोरे आणि बाबूलाल मोरे भाऊ आम्ही 12 बलुतेदार मित्रमंडळाकडून दत्तक घेत आहोत. येणाऱ्या काळामध्ये इथून पुढचा त्यांचा सगळा राहण्याचा, खाण्याचा, औषधोपचाराचा आणि शेवटपर्यंत जलदान असेल, दशक्रिया विधी असेल, अंत्यसंस्कार असतील, तोपर्यंत मुलगा म्हणून आम्ही 12 बलुतेदार या मायला आणि यांना सगळ्यांना सांभाळू, त्यांना घर पण लवकर बांधून देऊ, असा शब्द आजच्या प्रसंगी देतो.